रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, झोपलास का का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना. तर काय म्हणतोय, अरे देवा ज्यावेळी लेकी बाळींचं रक्षण करत करण्याच्या वेळी तू झोपला होतास काय, आणि ज्यावेळी हा अत्याचार घडत होता, छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार होत होते, त्यावेळी तुझ्या डोळ्यातनं पाणी आलं नाही काय? म्हणून काय म्हणतोय, झोपलास का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, झोपलास का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, नैनी तुझ्या ना अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या अश्रू न आले अत्याचार तो पाहताना. झोपलास का रे देवा नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का झोपलास रे का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, झोपलास तू का रे देवा लेकी बाळींचं रक्षण करताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना, नैनी तुझ्या का अश्रू न आले अत्याचार तो पाहताना. अल्पवयीन बालवयीन लेकी तुझ्या बाबड्या, अल्पवयीन बालवयीन लेकी तुझ्या बाबड्या, प्रतिकार करण्या शब्द बोलती तोही बोलती बोबड्या, तोही बोलती बोबड्या.
बघा, अल्पवयीन मुलींवर बलात्कार, मागे ते आपलं बदलापूरचं प्रकरण घडलं, बदलापुरात घडलं, आता ते मालेगावात या ठिकाणी अडीच अडीच तीन तीन वर्षाच्या छोट्या छोट्या चिमुरड्या मुलींवरती बलात्कारासारखे प्रसंग घडतायत. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बघा, त्या मुली साधारण आता कुठे अडीच तीन वर्षाच्या बोबड्या बोलायला शिकल्यात, त्यांना काय माहिती पण नाही हो या जगात काही तेवढी कल्पना सुद्धा नाही आणि अशांवर म्हणून म्हणजे बघा प्रतिकार सुद्धा करताना त्या नको नको शब्द बोबड्या स्वरात बोलल्या असतील. एवढ्या त्या लहान मुली आणि त्यांच्यावर बलात्कारासारखा प्रसंग घडतोय. मग त्या माता पित्याने काय करावं? काय म्हणतोय बघा, मात्या पित्याने काय म्हणावे, मात्या पित्याने काय म्हणावे लाडक्या लेकीचा देह उचलताना, मात्या पित्याने काय म्हणावे लाडक्या लेकीचा देह उचलताना, नाही रे तुझा रे तो पाहताना. पुन्हा काय त्या कोवळ्या जीवाचा शिक्षा भोगली भयान, पुन्हा काय तो कोवळ्या, पुन्हा काय तो कोवळ्या जीवाचा शिक्षा भोगली भयान. कोण करी उमलण्याआधी गेली ती कोमेजून, मनुष्य इतका हैवान झाला. बघा, गुन्हा काय त्या छोट्या छोट्या चिमुरड्या मुलींचा त्यांना साधारण समजत पण नव्हतं, पण एवढी मोठी शिक्षा जन्माला येऊन साधारण दोन अडीच तीन वर्षात एवढी मोठी शिक्षा त्या मुलींना, त्या चिमुरड्या मुलींना भोगावी लागली. आणि मनुष्य इतका हैवान झालाय, काय म्हणतोय, मनुष्य इतका हैवान झाला, लाजविले त्याने दैत्यांना. कारण त्यावेळी बघा राक्षस दैत्य आपण आपल्या गोष्टीमध्ये ऐकलंय, अमुक राक्षस तमुक राक्षस, पण ते राक्षस पण एवढे हैवान नव्हते. तर आता मनुष्य तेवढा हैवान झालाय, मागचा पुढचा कसला विचार नसतो बघा. महिलांवरचे अत्याचार, छोट्या छोट्या मुलींवरचे अत्याचार वाढत चाललेत. म्हणून काय म्हणतोय, मनुष्य इतका हैवान झाला, लाजविले त्याने दैत्यांना, मनुष्य इतका हैवान झाला, लाजविले त्याने दैत्याला, नैनी तुझ्या का अश्रू प्राणप्रिय लेकीला गमावून कष्ट झाले जीवाला. प्राणप्रिय लेकीला गमावून कष्ट झाले जीवाला. जिवंत सुनी मरण यातना मिळाली माता पित्याला. वाट पाहावी स्वतःच्या मरणाची, वाट पाहावी स्वतःच्या मरणाची लाडकीला आठवताना. वाट पाहावी स्वतःच्या मरणाची लाडकीला आठवताना. नैनी तुझ्या का माता सरस्वती आई पार्वती पूजती महालक्ष्मीला. माता सरस्वती आई पार्वती पूजती महालक्ष्मीला. एका नारीला देवी मानती त्रास देती दुसरीला. बघा, आपण मंदिरात जातो, आई सरस्वती म्हणा, आई पार्वती म्हणा. आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, गुरुवारचे उपवास तपास करतो. तर ती जी बसलेली असते देवी महालक्ष्मी म्हणा, आदिमाया म्हणा, तुळजा भवानी म्हणा, दुर्गा म्हणा, सगळे म्हणजे त्या स्त्रीचंच रूप आहे. देवी म्हणजे त्या स्त्री रूपातच आहे, तिला देवी मानायचं. आणि दुसरी ती जी स्त्री आहे तिच्यावर अत्याचार करायचे, ही कितपत योग्य गोष्ट आहे बघा. खरोखर कुठेतरी आपला देश म्हणा, महाराष्ट्र म्हणा, आणि आपल्यातली माणुसकी कुठेतरी हरवत चालली आहे. तर बघा, सांगण्याचं तात्पर्य एवढं, एका स्त्रीला देवी मानायचं, एका नारीला देवी मानायचं आणि दुसरीला यातना द्यायच्या. म्हणून काय म्हणतोय, एका नारीला देवी मानते, यातना ती दुसरीला. विचार विचारा स्वतःच्या आई बहिणीला, विचारा स्वतःच्या आई बहिणीला, क्रूर कर्म हे करताना. विचार आई बहिणीला, क्रूर कर्म हे करताना. नैनी तुझ्या शिवकालीन काळ भला होते शासन कठोर, शिवकालीन काळ भला तो होते शासन कठोर. चौरंग करुणी पाटील रांजाचा बैसविला चौकावर. बघा, त्या ह्या आपल्या आत्ताच्या कलियुगापेक्षा म्हणा तो शिवकालीन काळ बरा होता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जाणता राजा माझा सिंहासनावर बसला होता. बघा, त्यावेळी त्या राज्यामध्ये या राज्यातल्या आया बहिणीवर वाकड्या नजरेने बघणाऱ्याची खैर नव्हती. बघा, त्यामुळे या गजराच्या माध्यमातून या विषयाला अनुसरून एक विषय आला म्हणून सांगतोय. बघा, छत्रपती शिवाजी महाराज पुण्याच्या दिशेने निघाले आणि जाता जाता त्यांच्या कानावर एक साद आली, एक हाक आली. ती हाक म्हणजे बघा, राज राज थांबा, राज राज जरा थांबा. महाराजांनी घोड्याचा लगाम खेचला. महाराज घोड्यावरून पाय उतार झाले. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं की एक पन्नास ते पंचावन्न साठ वर्षाचा मनुष्य, वयस्कर माणूस धावत येताना महाराजांकडे दिसला. चालता चालता त्याला ठेच लागली बघा, धडपडला, कोलमडला, परत उठला आणि महाराजांच्या दिशेने आला. धापा टाकत टाकत महाराजांना त्याने मुजरा केला. महाराजांनी विचारलं, बाबा काय झालं, बाबा काय झालं? त्यावेळी तो म्हातारा सांगतोय, अरे राजा काय सांगू काय, कुंपणाने शेत खाल्लंय. कुंपणानं शेत खाल्लं म्हटल्यानंतर महाराजांना काही समजेना, बाबा काय झालंय ते सविस्तर सांगा. त्यावेळी त्या बाबाने सांगितलं, अरे राजा, माझी मुलगी पानवट्यावर पाणी आणण्यासाठी गेली असता आमच्या पाटलानं तिच्यावर अतिप्रसंग केला आणि तो घाव तिला सहन न झाल्यामुळे तिने आपला जीव दिला. बघा, म्हणून म्हणतात कुंपणानं शेत खाल्लं.
छत्रपती शिवाजी महाराजांचे शासन पद्धती कठोर होती. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बाबांना सांगितलं, बाबा तुम्ही आमच्या बरोबर पुण्याला चला.
हळू वाजव, हळू वाजव. तो सांगता काहीतरी, हळू वाजव.
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या बाबांना आपल्या घोड्यावरती घेतलं. तानाजी मालुसरेला इशारत केली, सांगितलं ताना असाच रांझात जा आणि त्या पाटलाला निरोप दे, म्हणावं राजानं बोलावणं धाडलंय. महाराज पुण्यात आले. तानाजी त्या रांझात गेला. त्या रांझातला पाटील झोपाळ्यावर बसला होता. मगरूर राजा, मगरूर तो पाटील. तानानं निरोप सांगितला, पाटील राजानं बोलावणं धाडलंय की. पण पाटील मगरूर होता. त्याने सांगितलं, अरे कोण राजा, ज्याचं व्हट पिळलं तरी दूध निघेल असा तुमचा राजा नाही येत म्हणून सांग. पण बघा, शासन पद्धती कठोर असली तरी नियमांचं पालन तंतोतंत झालं पाहिजे आणि या शासनाची आज गरज आहे. कारण अत्याचारी कोठडीत जातो, त्याला सुनावणी होते, मग आठ दिवस कैद जाग्यावर फिनिश करायचो, अशी शासन पद्धती हवी. तर बघा, तानाजी तसाच परत आला, पुण्यात गेला, महाराजांना मुजरा केला. महाराजांनी विचारलं, ताना पाटील आणलाय का? तानाने सांगितलं, राजा पाटील लय मगरूर. त्याने सांगितलं येत नाही म्हणून सांग. कोण राजा ज्याच्या वटातनं पिळलं तर दूध निघेल. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं वय त्यावेळी सोळा वर्ष होतं. ज्यावेळी रांझाच्या पाटलाला शिक्षा केली, माझा राजा अवघ्या सोळा वर्षाचा होता. बघा, त्यावेळेचा सोळा वर्षाचा राजा आया बहिणींची अब्रूवर हात टाकणाऱ्याला शिक्षा करत होता आणि आजचा सोळा वर्षाचा युवक छोट्या छोट्या मुलींवर बलात्कार करतो. हे कुठेतरी या ठिकाणी बिघडलेलं सुधारलं पाहिजे. तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाला सांगितलं, चाळीस गोरजळ घेऊन जा, त्या राजा रांझाच्या पाटलाला कैद करा आणि माझ्या समोर घेऊन या. त्यावेळी ताना निघाला, त्या पाटलाला कैद केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दरबार भरला. महाराजांनी दरबारात जाते वेळी आऊसाहेबांचं दर्शन घेतलं, आई जगदंबेचं दर्शन घेतलं. आऊसाहेबांना सांगितलं, आऊसाहेब आज दरबारात चला. आऊसाहेबांना काय कळेना, अचानक राजानं दरबार का भरवला, माझ्या शिवबानं अचानक दरबार का भरवला. आऊसाहेब आल्या, दादोजी कोंडेवाले, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आसनावर विराजमान झाले, आऊसाहेब आपल्या आसनावर विराजमान झाल्या, दादोजी आपल्या आसनावर विराजमान झाले. दरबार सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं, ताना पाटील आणलाय का? तानानं मानेनच इशारत केली आणि त्या पाटलाला दरबारात घेऊन आले.
पाटलाला हातपाय बांधून त्या दरबारात घेऊन आले. त्याबरोबर पाटील राजांसमोर गयावया करू लागला, राजा मला माफी असावी, राजा मला माफी द्यावी. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, तुला पाटील तुम्हाला माफी मिळेल, पण ज्या मुलीवर तुम्ही अतिप्रसंग केला ती मुलगी जर इथे येऊन परत मला सांगेल तुम्हाला माफ करण्यासाठी, तर तुम्हाला निश्चित माफी मिळेल. तर बघा तो पाटील सुद्धा सांगतोय, राजा ती मुलगी परत येणार नाही, कारण मी केलेला अतिप्रसंग तिला सहन न झाल्यामुळे ती हा हे जग सोडून निघून गेली. त्यामुळे ताडकन राजा कळाले, मग कदापि माफी मिळणार नाही. या पाटलाचे हातपाय छाटा, चौरंग करा याचा. नुसता हुकूम नाही हो, अंमलबजावणी केली. त्या रांजाच्या पाटलाचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय छाटून टाकले. त्यावेळी आऊसाहेबांकडे मान करून माझ्या राजाने विचारलं, आऊसाहेब या रांजाच्या पाटलानं या आपल्या राज्यातील एका मुलीवर अतिप्रसंग केला, तिच्या पदराला हात घातला, आम्ही त्याला शिक्षा केली आहे. तर बघा आऊसाहेब भडकले, अरे शिवबा, आपल्या राज्यातल्या आपल्या स्वराज्यातल्या आया बहिणींच्या पदराला हात घालणारा हा नराधम, याला जिवंत का सोडलं? याला जितं मारलं पाहिजे होतं, याला देहदंड द्यायला पाहिजे होता. त्यावेळी बघा सोळा वर्षाचा माझा राजा दूरदृष्टी काय ठेवतो, त्याने सांगितलं, आऊसाहेब याला जर देहदंड दिला असता तर विषय आज इथंच संपला असता, याला जर देहदंड दिला असता पण आज विषय इथंच संपला असता, पण आऊसाहेब हा पाटील हातपाय तोडल्या अवस्थेत आपल्या गावाच्या चौकात राहील आणि या पाटलाला येणारा जाणारा माणूस बघेल आणि लक्षात घेईल की या स्वराज्यामध्ये आया बहिणीच्या अब्रूला हात घालणाऱ्याचा पाटील चौरंग करून चौकावर बसवला जाईल, चौकावर बसवला जाईल, चौकावर बसवला जाईल. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून बघा मी गजरातनं म्हणून सांगितलं, काय बुवांना बोलणार नाही. बुवा आता तुम्ही किती काय बैसविला चौकावर, एवढं करून त्या देवाच्या चरणी आपण सगळेजण एकच प्रार्थना करूया की असले अपराध देवा बाबा थांबव आणि हे असे अपराध नष्ट करून टाक आणि असे अपराध करणाऱ्या नराधमांना सुद्धा शिक्षा दे. काय म्हणतोय? अपराध ऐसा थांबव देवा, अपराध ऐसा थांबव देवा, मधुसुत वंदिते तव चरणा. अपराध ऐसा थांबव देवा मधुसूदन वंदिते तव चरणा, नयने तुझ्या का अश्रू आले. किती झालो टाइम? हा. झोपलास तू का रे देवा, झोपलास तू का रे देवा, लेकी बाळींच रक्षण, हा रक्षण करताना हे नयने तुझ्या का.